नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी कोमल अहिरराव आज तुम्हाला डॉक्टर श्री बालाजी तांबे यांचे आयुर्वेदिय गर्भसंस्कार हे पुस्तक वाचून दाखवणार आहे.
पूर्वतयारी गर्भधारणेची. बुद्धिमान आणि आरोग्यसंपन्न भावी पिढी निर्माण होण्यासाठी गर्भसंस्कार जसे आवश्यक आहेत, तशीच गर्भधारणेचा निर्णय घेण्यापूर्वी त्यासाठी योग्य वय काय येथपासून पती पत्नीने गर्भधारणेची मानसिक तयारी कशी करावी, बीजशुद्धी कशी करून घ्यावी अशा अनेक अनुषंगिक विषयांची माहिती असणेही आवश्यक ठरते.
बीज संस्कार. गर्भधारणेची पहिली पायरी म्हणजे शरीरशुद्धी. आकाश व वायू तत्वांची शुद्धी म्हणजेच वातदोष संतुलन बस्तीद्वारे करतात. वायू व जल या महाभूतांची शुद्धी म्हणजेच पित्तदोष संतुलन विरेचनद्वारे करतात. जल व पृथ्वी या महाभूतांच्या शुद्धीसाठी म्हणजेच कफ दोष संतुलनासाठी वमन सुचवले जाते. सर्व प्रकारच्या शुक्र व आर्तव दोषामध्ये स्नेहन, स्वेदन, वमन, विरेचन, बस्ती कर्माने तसेच विशेषतः अनेक वेळा उत्तर बस्ती करण्याने लाभ होतो. पंचकर्मातून शरीरशुद्धी. प्रत्येकालाच या सर्व प्रकारच्या शुद्धीची गरज असेलच असे नाही. प्रकृतीनुरूप व असंतुलनानुसार आवश्यक ते उपचार केल्यास त्रिदोषाचे संतुलन करण्यास समर्थ असणारे विरेचन, बस्ती हे उपचार या कामी उत्तम लाभ देताना दिसतात. या ठिकाणी विरेचन म्हणजे नुसते पोट साफ होणे किंवा बस्ती म्हणजे एनिमा एवढाच अर्थ नाही, तर आयुर्वेदिक पद्धतीने तयार केलेले व वनस्पतीने सिद्ध केलेले तूप प्रकृती, वय, शरीरशक्तीचा विचार करून किमान तीन दिवस घेतात. शरीरातील अशुद्धता मोकळी होण्यासाठी शास्त्रोक्त अभ्यंग मसाज अर्थात बाह्य स्नेहन व बाष्पस्वेदन घेतात.
बऱ्याच वेळा नुसत्या तेलाने मसाज, शिरोधारा वगैरे वरवरचे उपचार उपचार करून घेतले जातात व त्यालाच पंचकर्म म्हणून समाधान मानले जाते. मात्र खऱ्या अर्थाने शरीरशुद्धी हवी असेल तर अशा प्रकारे स्नेहन, स्वेदन करून विधिपूर्वक विरेचन, बस्ती करायला हवेत. त्याचबरोबर मेरुदंडामध्ये शक्तिसंचार करून मेरुदंडाची लवचिकता व ताकद वाढविणारा कुंडलिनी मसाज घ्यावा. स्त्रियांच्या गर्भाशयाला ताकद मिळावी म्हणून उत्तर धूप, उत्तर बस्ती वगैरे उपचार तज्ज्ञ देखरेखीखाली केले तरच फारच चांगले. हे सर्व कोणत्याही प्रकारची तडजोड न करता व्यवस्थित करण्यासाठी दोन तीन आठवड्याचा अवधी लागतो. शा शास्त्रशुद्ध शरीरशुद्धीसाठी एवढा वेळ लागणे अनिवार्य आहे. शरीरशुद्धीने बीजातले दोष तर दूर होतातच, पण त्याचा आणखी एक फायदा होतो. बीजांची ताकद वाढविण्यासाठी, बीजाला वीर्यवान, सर्वसंपन्न बनविण्यासाठी जी रसायने किंवा शक्ती स्मृती ओजवर्धक औषधे आयुर्वेदशास्त्र सुचवते ती सर्व अधिकाधिक शरीरात शोषून त्याचे कमाल फायदे मिळवण्यासाठी मोलाची मदत मिळते. शिवाय नितळ कांतीचा लाभ होतो, सर्व इंद्रियांची शक्ती वाढते, मन प्रसन्न होते, स्त्री पुरुषांमधील आकर्षणही वाढते. या साऱ्यांचा उपयोग पुढे गर्भधारणा होण्यास, तो नऊ महिने व्यवस्थित टिकण्यास व आरोग्य संपत आरोग्यसंपन्न अपत्यप्राप्ती होण्यास निश्चित होतो. शरीरशुद्धीनंतरचा आहार व रसायने. शरीरशुद्धीच्या महत्त्वपूर्ण टप्प्यानंतर बीजांची ताकद वाढविण्यासाठी आयुर्वेदशास्त्र शक्ती व ओजवर्धक औषधे तसेच आहारविषयक मार्गदर्शन करते. आयुर्वेदाप्रमाणे शुक्रधातू हा सातवा आणि शेवटचा धातू असून शक्ती व प्राण यांचे अधिष्ठान आहे. हा पुरुषांप्रमाणे स्त्री शरीरातही असतो. पुरुषांच्या शरीरात वीर्य जसे शुक्रधातूपासून तयार होते तसेच स्त्री शरीरातील बीजांड निर्मितीसाठीही शुक्रधातूच कारणीभूत असतो. अर्थातच उत्तम वीर्य म्हणजे शुक्राणू तसेच उत्तम बीजांडे या दोन्हींसाठी संपन्न शुक्रधातूची आवश्यकता असते.
शुक्रधातूचा संबंध आहे कफदोषाशी, त्यामुळे कफ पोषक आहार विहार शुक्रधातूच्या संवर्धनासाठी आवश्यक आहेच. आहारामध्ये दूध, लोणी, तूप, खडीसाखर, काळा मनुका, खारीक, अंजीर, बदाम, गोडांबी, खसखस वगैरे सात्विक व शुक्रधातूपर्यंत पोचून शरीरशक्ती वाढविणाऱ्या द्रव्यांचा समावेश असावा. या सर्वात दूध मिळायला अगदी सोपे, सर्वाधिक गुणकारी असल्याने सर्वश्रेष्ठ म्हणायला हवे. दुधाचे कार्य सांगताना शास्त्रकार म्हणतात की दूध धातुवर्धक, बलवर्धक, वीर्यवर्धक, तारुण्यवर्धक आणि शरीराला मजबूत देणारी आहे. एवढेच नव्हे तर दुधाला सद्य शुक्रकर पेय अर्थात शुक्रधातूची त्वरित वृद्धी करणारे असेही म्हटले आहे. त्यामुळे दोघांनीही रोज दूध प्यावे. धातुपोषक व शक्तिवर्धक कल्पनासह उदाहरणार्थ स्त्रियांनी संतुलन शतावरी कल्प तर पुरुषांनी संतुलन चैतन्य कल्प दूध घेतलेले अधिकच चांगले. रात्रभर पाण्यात भिजवलेले तीन चार बदाम सोलून रोज सकाळी चांगले चावून खावेत. त्याचबरोबर पंचामृत म्हणजेच एक चमचा साखर, एक चमचा मध, एक चमचा दही, दोन चमचे तूप व सहा सात चमचे दूध यांचे मिश्रण. हे पंचामृत सकाळी न्याहारीपूर्वी म्हणजेच ब्रेकफास्ट ब्रेकफास्ट पूर्वी घ्यावे. यातच चिमूटभर केशर घालावे. असे हे पंचामृत अमृताप्रमाणे गुणकारी असून शरीरशक्ती, बुद्धी, स्मृती, मेधा व क्रांतिवर्धक असून शुक्रवर्धनास सर्व दृष्टीने सुयोग्य आहे. रोजच्या जेवणात तूप फक्त अन्नशुद्धीपुरते दोन थेंब न वापरता शुक्रवृद्धीकरता किमान दोन चमचे वापरावे. जेवण केवळ चव किंवा आवडीनिवडीचा विचार करून नाही तर संतुलित शरीरद्रव्यांनी युक्त, प्रकृतीला अनुरूप व सात्विक असावे. आहाराइतकीच महत्त्वाची आहे औषध योजना. ayurveda ने शतावरी, आवळा, गोक्षूर, अश्वगंधा, कवच, विदारी, ज्येष्ठमध, बला, पिंपळी, वंशलोचन, शिंगाडा, दुर्वा आदी वनस्पती शुक्रधातूंच्या वृद्धीकरता उत्तम आहेत असे सांगितले आहे.
त्यापैकी शतावरी कल्प स्त्रियांसाठी उत्तम आहे. स्त्रियांना मासिक पाळीमुळे दर महिन्याला रक्तक्षय होत असल्याने रक्तधातूंच्या पोषणाकडे विशेष लक्ष द्यावे लागते. खजूर, काळ्या मनुका, पालकांसारख्या पालकासारख्या हिरव्या भा पालेभाज्या, डाळिंब, भिजवलेले अंजीर यांचा स्त्रियांच्या आहारात अवश्य समावेश असावा. याबरोबरच आवळा, द्राक्षांसह इतर रक्तवर्धक व शुक्रवर्धक द्रव्यांपासून तयार केलेले संतुलन धात्री रसायन किंवा मंडूर भस्म, सुवर्णमाक्षिक, गुलाब वगैरेपासून तयार केलेले संतुलन शांती रोज सारखे रसायन घ्यावे. पुरुषांनी गोक्षुरादी चूर्ण किंवा शतावर्यादी चूर्ण तूप साखरेसह घ्यावे. तसेच ज्येष्ठ मधाचे चूर्ण तूप मधाबरोबर घेऊन त्यावर दूध घेतल्याने उत्तम प्रकारे शुक्रवर्धन होते. उत्तम अपत्य प्राप्तीसाठी चरकाचार्यांनी जातीसूत्रीय नावाचा अध्याय सांगितला आहे. त्यात प्रथम शरीरशुद्धी सांगून नंतर स्त्री व पुरुषांसाठी आहार औषधांची योजना सांगताना म्हटले आहे. शरीरशुद्धीनंतर पुरुषांनी मधुर औषधाने सिद्ध तूप व दुधाचे सेवन करावे, तर स्त्रीने उडीद व तीळ तेलाचे सेवन करावे. उदाहरणार्थ, पुरुषांनी शतावरी, ज्येष्ठमध, काकोली, क्षीरकाकोली, विदारी वगैरे औषधांनी सिद्ध शतावरी घृत घ्यावे किंवा ब्राह्मी, कोष्ठकोळिंजन, वावडिंग, वेखंडादी द्रव्यांनी सिद्ध सारस्वत घृत घ्यावे. चरकाचार्यांनी वृषक्षीर नावाचे खजूर, उडीद, शिंगाडा, कवचबीज आदी शुक्रपोषक द्रव्यांनी सिद्ध दूध सांगितले आहे. तेही यासाठी उत्तम होय. याशिवाय संतुलन मॅरोसॅन, गोक्षुरपाक, गुडकृष्णामंडोलवलेह आदी रसायने प्रकृतीचा विचार करून सुरू करावीत. स्त्रियांनी शतावरी कल्प तसेच संतुलन अशोकादी घृत, कल्याणक घृत सुरू करावे. प्रकृतीला मानवत असल्यास मूग उडदाचे लाडू खावेत. दूध, साखर व केशर वेलची घालून तयार केलेली उडदाची खीर घ्यावी.
निरोगी बीजांड तयार व्हावे व हार्मोन्सचे संतुलन प्रस्थापित व्हावे, टिकावे, शरीर मानस स्तरावर स्त्री संतुलन कायम राहावे यासाठी स्त्रीने काही विशेष संगीत रचना ऐकाव्यात असे सांगितले आहे. वेदमंत्र व विशेषतः सामवेदातील ऋचा, विशिष्ट राग, विशिष्ट संगीत, वीणावादन ऐकल्यास त्याचा स्त्रीला स्वतःला व ओघानेच पुढे बाळाला निश्चित फायदा होतो. गर्भधारणा अपेक्षित नसली तरी स्त्रीमध्ये हार्मोन्सचे संतुलन व्हावे, स्त्रीच्या विशिष्ट शरीरक्रिया उदाहरणार्थ नियमित पाळी येणे, बीजकोशातून बीजांड बाहेर पडणे, गर्भाशयाचे आरोग्य व्यवस्थित राहणे व एकंदर स्त्री संतुलनाचा लाभ होण्यासाठी प्रत्येक स्त्रीने असे संगीत ऐकणे अत्यंत उपयुक्त असते. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शुक्रावरच शरीराची महत्त्वाची अनेक कार्य अवलंबून असतात. त्यामुळे औषधांच्या योग्य योजनेबरोबरच ज्या शुक्रधातूचा ऱ्हास होण्याचा धोका असतो अशा चिंता, शोक, अनावश्यक चिडचिड, निराशा यांना आयुष्यात स्थान देऊ नये. उलट उत्तम संगीत, ध्यान, ओंकार गुंजनादी गोष्टींच्या आधाराने जीवन उत्साहयुक्त व आनंदमय बनविण्याचा प्रयत्न करावा. थोडक्यात शास्त्रोक्त पद्धतीने शरीरशुद्धी झाल्यावर आहार व रसायनद्वारे शुक्राणू व बीजांड निरोगी अवस्थेला पोचले की गर्भधारणेकरता प्रवृत्त व्हावे. गर्भधारणापूर्वी स्त्री पुरुष दोघांनीही त्रिदोष संतुलनासाठी पंचकर्माद्वारे शरीरशुद्धी करून घेणे आवश्यक असते. रक्तधातूच्या पोषणासाठी स्त्रियांच्या आहारात खजूर, काळ्या मनुका, पालकासारख्या हिरव्या पालेभाज्या, डाळिंब, भिजवलेले अंजीर यांचा अवश्य समावेश असावा. शरीर मानस स्तरावर स्त्री संतुलन कायम राहावे यासाठी स्त्रीने विशेष संगीत ऐकावे. चिंता, शोक, चिडचिड, निराशा यामुळे शुक्रधातूचा ऱ्हास होतो. त्यामुळे अशा नकारात्मक भावना टाळाव्यात. शास्त्रशुद्ध शरीरशुद्धीसाठी दोन तीन आठवड्यांचा अवधी लागणे अनिवार्य आहे हे लक्षातच घेऊन पती पत्नीने गर्भधारणाचा निर्णय घ्यावा. धन्यवाद.